कवठेमहांकाळ तालुक्यातील आगळगाव यात्रेत महिलांच्या आणि लहान मुलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या महिला चोरट्यांना कवठेमहांकाळ पोलिसांनी अटक केली आहे. ग्रामीण भागात सध्या जत्रांचा हंगाम असल्यानं चोरीच्या घटना वाढत असताना पोलिसांनी दाखवलेली ही वेगवान कामगिरी कौतुकास्पद ठरली आहे. आगळगाव यात्रेत अनेक महिलांचे दागिने अज्ञात महिलांनी चोरल्याची तक्रार मिळताच जत कवठेमहांकाळ उमदी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांनी तात्काळ आरोपी शोधून अटक करण्याचे आदेश दिले. त्यानुसार कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकानं विशेष मोहीम राबवली. या तपासात विशेष खबरीच्या आधाराने पुण्यातील सराईत महिला चोरट्यांच्या टोळीला पकडण्यात यश आलंय. यामध्ये अटक करण्यात आलेल्या आरोपींपैकी वैशाली जाधव, माधुरी डुकळे, सोनाली जाधव, सर्व राहणार चंदननगर, कुळेवाडी रोड, लक्ष्मी माता मंदिर, पुणे. डीबी पथकातील श्रीमंत करे, अभिजित कासार, सिद्धेश्वर कुंभार यांच्या अचूक माहितीमुळं ही कारवाई शक्य झाली आहे. तसंच या सायबर पोलीस ठाण्याचे अजय पाटील आणि अभिजित पाटील यांनीही तांत्रिक सहाय्य दिलं. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.